झुंजार न्यूज महाराष्ट्र.
सोलापूर जिल्हा माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावामध्ये शिवजयंती झाली मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. सोलापूर जिल्हा माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावामध्ये सुनील करचे समाज कल्याण अधिकारी साई प्रेमी मित्र परिवार पिंपरी व समस्त ग्रामस्थ पिंपरी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीचे सर्व नियोजन हे सुनील करचे साहेब समाज कल्याण अधिकारी यांच्या सहकार्याने आणि मित्रपरिवार यांच्या नियोजनाखाली केले जाते. यावेळी पिंपरी गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटी बॉडी, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य आणि पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला व मुले मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. सुरुवातीला शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून आरती घेण्यात आली. त्यानंतर गावातील गुणवंतांचा सन्मान शाल, पुष्पगुच्छ, वहीप्रमाणे टायपिंग केल्याप्रमाणे करण्यात आले व त्यानंतर गावातील गावच्या दृष्टीने उज्ज्वल कार्य करणारे ग्रामस्थांना पिंपरी भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांची नावे: पिंपरी भूषण पुरस्कार अंजना मारुती राणे, आदर्श महिला व्यक्तिमत्व या क्षेत्रात नागू जयदा करचे, आदर्श व्यक्तिमत्व या क्षेत्रात बाबत केंद्र करचे, प्रशासकीय सेवा या क्षेत्रात महेंद्र मोहन करचे, कृषी क्षेत्र दत्तात्रय करचे, शैक्षणिक क्षेत्रात राजेंद्र सर्जेराव करचे, वारकरी संप्रदाय या क्षेत्रात यांना गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर प्रसिद्ध कलाकारांनी साकारलेल्या शिवकालीन युद्धकला दंडपट्टा हा कार्यक्रम यावेळेस प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीने अंगावर शहारी आणणाऱ्या प्रात्यक्षिकद्वारे सादर करण्यात आला. गावातील उपस्थित ग्रामस्थांनी या कलाकारांना बक्षीस देऊन प्रतिसाद दिला. या कार्यक्रमानंतर महाप्रसाद कार्यक्रम झाला. महाप्रसादानंतर संपूर्ण जगभरातील सिनेमागृहात धुमाकूळ घालत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर छावा चित्रपट भव्य आणि दिव्य एल ई डी टीव्हीवर दाखवण्यात आला. अशा प्रकारे शिवजयंती सुनील करचे साहेब समाज कल्याण अधिकारी प्रेमी मित्र परिवार यांच्या वतीने साजरी करण्यात आली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.